आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चांदवड कांदा दरात मागील 2 ते 3 दिवसात 1500 2000 रुपयापर्यंत घसरण झाल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे. मागील काळात उत्पादन खर्चात झालेली वाढ तसेच अवकाळी पावसाने कांद्याच्या उत्पादन खर्चात मोठी घट झाल्याने सध्याचे कांदा दर व उत्पादन खर्च यांच्यात ताळमेळ बसत नसल्याने शेतकऱ्यांपुढे आर्थिक संकट उभे ठाकले आहे. अशावेळी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कांदा दरात वाढ व्हावी यासाठी निर्यात शुल्क 20 टक्क्यावरून 0% करावी अशी आग्रही मागणी आमदार राहुल आहेर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नागपूर येथील अधिवेशनात केली. नाशिक जिल्ह्यासह चांदवड देवळा मतदारसंघामध्ये कांदा हे प्रमुख उत्पादक पीक घेतले जाते. मतदारसंघातील बहुसंख्य शेतकऱ्यांचे कांदा हे प्रमुख पीक आहे. कांद्याचा भाव स्थिर राहण्यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या वतीने वेळोवेळी उपाययोजना राबवण्यात येतात, जसे की किमान निर्यात शुल्क आकारणी करणे, नाफेड करून खरेदी करणे आदी उपाययोजना राबवून मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी व ग्राहक यांच्यातला समतोल राखला जातो. परंतु सद्यस्थितीत खरीप हंगामातील लाल कांद्यांचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेण्यात आले आहे. त्यात अचानकपणे सरासरी 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटल भाव कोसळला असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये याबाबत तीव्र नाराजी व्यक्त होत असल्याने कांद्यांवरील 20% निर्यात शुल्क रद्द करण्यात येऊन ते 0% करण्यात यावे अशी आग्रही मागणी आजच्या राज्याच्या हिवाळी अधिवेशनात निवेदनाद्वारे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक सुनील सोनवणे, चांदवड.